तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सगळे? तर मित्रांनो, फायनली आज आपण करत आहोत एक डार्क रेस. ती रेस म्हणजे एक मावशीच्या मुलाची गाडी म्हणजे Pulsar 150 आणि आमच्याकडे आहे ती Splendor, Splendor plus. तर या दोघांमध्ये आज मी डार्क रेस करणार आहे. तर बघूया आता कोणती गाडी जिंकते. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, फायनली आजचा ब्लॉग इथून सुरू करूया आणि बघूया आता कोणती गाडी याच्यामध्ये जिंकते. तर मित्रांनो, फायनली बघा इथं आता दोन्ही गाड्या उभ्या, एक Pulsar आहे आणि त्या ठिकाणी आपली Splendor आहे. ही मावशीच्या मुलाची गाडी आहे, जसं की सांगितलं मी, ही आमची गाडी. तर आम्ही तीन जण, एक लहान भाऊ आहे माझा, एक हा मावशीचा मुलगा आणि मी. आणि मी ती Splendor चालवणार आहे आणि या मावशीचा मुलगा ही Pulsar चालवणार आहे. तर बघूया आता कोणती गाडी जास्त दमदार आहे, कोणती गाडी ही रेस जिंकते. तर आता व्हिडिओ माझा भाऊ काढणार आहे, मी गाडी चालवणार आहे. तर कुठे जाऊ नका, व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, फायनली आज इथून आपण रेस चालू करून देऊ. तर फर्स्ट टाइम आता मी या गाडीवर बसतोय आणि माझा भाऊ. तर चला मित्रांनो, फायनली रेस चालू करून देऊ, बघूया आता कोणती गाडी जिंकते. कट करा आता. 3. तर मित्रांनो, फायनली एक छोटीशी डार्क रेस केली आम्ही Splendor आणि Pulsarमध्ये. तर फर्स्ट स्टार्टिंगलाच मावशीच्या मुलाची म्हणजे Pulsar 150 हिने बाजी मारली, बघितलं व्हिडिओत. आणि सेकंड नंबरला आपल्या Splendorनी बाजी मारली, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. तर मजा खूप आली आणि ही माझी फर्स्ट डार्क रेस होती. इथून पुढे अजून आपण अजून न्यू ट्राय करू काहीतरी, तुम्ही व्हिडिओत बघत राहा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण इथून पुढे याच्यापेक्षा बेटर आपण व्हिडिओ बनवू आणि काढू. तर बघितलं आपण याच्यामध्ये मस्त एक रेस झाली. ही फर्स्ट टाईम मी रेस केली माझ्या चॅनलमध्ये, अजून मी एकदासुद्धा अशी रेस वगैरे केली नाही, पण फर्स्ट टाईम करून बघितलं कसं आहे काय. तर ठीक आहे, चला कुठे जाऊ नका, व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्लॉग? तर आजच्या व्लॉगमध्ये आपण बघितलं की आज आम्ही डार्क रेस केली. रेस म्हणजे एक शर्यत लावली. आमची एक टू व्हीलर होती म्हणजे Splendor आणि मावशीच्या मुलाची एक होती Pulsar 150. आमची Splendor होती 110 सीसीची आणि तिची Pulsar होती 150. तर स्टार्टिंगला मी जिंकलो, म्हणजे मी बघा मी ड्राईव्ह करत होतो ना, तर मी जिंकलो आणि सेकंड रनला तो जिंकला. म्हणजे दोन्ही पण सेम आहे, बट जी Pulsar आहे ना 150, तिला जास्त पॉवर आहे. आणि आम्ही किती पण फुल स्पीड दिली आमच्या गाडीला फुल, तरी पण आम्ही पल्सरच्या पुढे जाऊ शकत नाही, कारण ती 5 गिअरची गाडी आहे, आमची आहे 4 गिअरची. तर फायनली असं जाहीर करतो या व्हिडिओमध्ये की पल्सरच ही रेस जिंकलेली आहे. बट हा एक क्लू होता आणि फर्स्ट टाईम हा व्हिडिओ काढला मी आणि असं करून बघितलं की तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ, कारण याच्यापुढे अजून बेटर मी व्हिडिओ बनवेल आणि दुसऱ्या ठिकाणी बनवेल. आता हा नाईटचा व्हिडिओ होता ना, दुसऱ्या एखाद्या हायवेवर जाऊन व्हिडिओ बनवेल, एकदम सुंदर आणि मस्त व्यवस्थित बनवेल, कारण तुम्हालाही बघायला मस्त वाटेल आणि मला पण बनवायला मस्त वाटेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, कारण असेच व्हिडिओ तुम्हाला इथून पुढे आणि याच्यापेक्षाही मस्त व्हिडिओ तुम्हाला इथून पुढे मिळत जातील आपल्या चॅनलमध्ये आणि आपले व्हिडिओ बघत राहा. तर फायनली आजचा व्लॉग मी जो आहे तो इथेच संपवतो. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you.